ठरली भारतात साऱ्यात देखणी, ठरली भारतात साऱ्यात देखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी. ठरली भारतात साऱ्यात देखणी, ठरली भारतात साऱ्यात देखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी. वसले आहे कोकणात दापोली गाव, वसले आहे कोकणात दापोली गाव, लेखणी धरतो हाती ते ते बाळ भीमराव. चमकली लेखणी विजयाचा झाला वर्षाव, चमकली लेखणी विजयाचा झाला वर्षाव, मॅट्रिक पास झाला भीम गाजले नाव. लेखणीची केली त्याने जीवापाड राखणी, लेखणीची केली त्याने जीवापाड राखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी, क्रांतिकारी माझ्या भीमाची लेखणी.